थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या दोन ऑक्टोबरच्या भागामध्ये इकडे आता तेजस मानसीच्या समोर हात जोडून उभा असतो आणि तुम्हाला माहीत नाही आहे की तुम्ही तुम्हाला स्वतःला कोणत्या परिस्थितीमध्ये ढकललं आहे ते. इकडे मीच रस्त्यावरती म्हणजे अंगणामध्ये राहतो आणि त्याच या सगळ्यामध्ये तुम्हाला खूप त्रास होणार आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये माझी साथ सोडून द्या. यावरती मानसी सांगते, नाही, माझ्या वडिलांनी जे वचन दिलेलं आहे ते वचन मी पूर्ण करणार. मी शेवटच्या श्वासापर्यंत तुमची साथ देणार आहे. यावरती तेजस म्हणतो, अहो असं काय करताय, जिथे मलाच राहायला घर नाही आहे तिथे मी तुम्हाला या सगळ्यामध्ये कुठे ठेवू? यावरती मानसी सांगते, तो विचार तुम्ही करू नका. या सगळ्यामध्ये तुम्ही जिथे राहाल तिथे मी सुद्धा राहणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला एकटं समजू नका, मी तुमच्या कायमसोबत असणार. असं म्हणत मानसी तेजसला या सगळ्यामध्ये साथ देण्याचं वचन देते. त्यावरती तेजस म्हणत असतो, तुम्हाला माहीत नाही आहे की ही सगळी कठीण परिस्थिती तुमच्यावरती अचानकपणे ओढवलेली आहे आणि या परिस्थितीला तुम्ही कसे सामोरे जाल. यावरती संपदा सांगते, ही आई आहे ना तुमची, म्हणजे एक जरी तुमची आईने तुमच्याकडे पाठ फिरवली असली तरी ही आई तुमची आहे आणि या आईचं घरसुद्धा तुम्हाला उघडं आहे. तुम्ही या आईच्या घरामध्ये नक्कीच राहू शकता. असं म्हणत संपदा आता मात्र इकडे तेजसला तुम्ही माझ्या घरामध्ये राहा असा मुलाचा सल्ला देते. त्यावरती तेजस म्हणतो, नाही आई, मी कसं काय तुमच्या घरात राहू शकतो, तुम्हाला माहिती नाही मी तुमच्या घरात राहिलो तर तुमच्यासाठी खूप मोठे प्रॉब्लेम होतील. मी इथेच अंगणामध्ये बरा आहे, तुम्ही यांना फक्त आत घेऊन जा. यावरती मानसी सांगते, नाही, काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुमची साथ सोडून कुठेही जाणार नाही आहे. मी सुद्धा या सगळ्यामध्ये तुमच्यासोबत राहणार आहे आणि तुमची साथ सोडून मी कुठे कुठे जाणार नाही. असं म्हणत मानसीने या सगळ्यामध्ये तेजसची साथ देण्याचं वचन दिलेलं असतं आणि ती सुद्धा अंगणात राहायला तयार होते. आता मात्र तेजस म्हणतो, तुम्ही या परिस्थितीमध्ये नाही राहू शकत, कारण मीच कसं राहतोय मला माहिती आहे. यावरती मानसी हट्टाला पेटते आणि काहीही झालं तरीसुद्धा या परिस्थितीमध्ये मार्ग काढून आपण दोघांनी एकमेकांची साथ द्यायची आहे असं आता सांगते. त्यावरती मग मात्र आता इकडे संपदा आत निघून जाते. संपदा आत निघून जाते तोपर्यंत इकडे तेजस आणि मानसी हे सुद्धा बाबांच्या फोटोचा आशीर्वाद घेण्यासाठी आता इकडे येतात. त्यापर्यंत सुनंदा देवाची प्रार्थना करत असते, म्हणजे तेजसच्या आयुष्यामध्ये मानसीसारखी मुलगी आली यासारखं दुसरं भाग्याचं हे नाही आहे. पण या सगळ्यामध्ये तू त्या दोघांना म्हणजे अशा पद्धतीने एकत्र आणायला नको होतंस. दोघांनी एकमेकांवरती प्रेम केलं असतं त्यानंतर दोघं जण एकत्र आले असते तर मला काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण अशा पद्धतीने दोघं एकत्र आलेत, घरातील सगळ्यांची तोंड चार बाजूला आहेत आणि या सगळ्यामध्ये जर का घरातील लोकांनी त्यांना दोघांना स्वीकारच केला नाही तर या नात्याचा काय उपयोग आहे? का खेळ मांडलायस या दोघांशी? तोपर्यंत मानसी आता आपल्या बाबांच्या फोटोला नमस्कार करण्यासाठी आत येते. तेजस सुद्धा तिच्या पाठोपाठ येतो आणि तेजस म्हणतो, हे बघा, अजूनही तुमची वेळ गेलेली नाहीये. माझ्यासारख्या माणसाच्या सोबत राहण्यापेक्षा यावरती मानसीच्या तोंडावरती हात ठेवते आणि असं काही बोलू नका, मी माझ्या बाबांचं वचन पूर्णपणे पाळणार आहे. माझ्या बाबांनी या सगळ्यामध्ये तुमची साथ सोडायची नाही हे वचन दिलं होतं आणि ते वचन मी पूर्णपणे पाळणार. तोपर्यंत इकडे आता गायत्री रजनीला कॉल करते. रजनीला कॉल करून ती सांगते, काय झालं का तुमच्या मुलाचं आणि आता त्या मानसीचं लग्न फिक्स? यावरती रजनी म्हणते, कोण आहात तुम्ही? तुम्ही या सगळ्यामध्ये का बरं मला या सगळ्यामध्ये तुम्ही असं बोलून अडकवता आहात? म्हणजे माझ्या जखमेवरती तुम्ही मीठ चोळताय का? यावरती इकडे आता लगेचच तिला गायत्री सांगते, हे बघा, मी तुम्हाला याच्या आधीसुद्धा सावध केलं होतं, या आधीसुद्धा मी तुम्हाला सावध करून सांगितलं होतं की तुम्ही तुम्ही हे सगळं लग्न मोडा, कारण मानसी तुमच्या मुलाच्या लायकीची नाही. पण त्यावेळेला तुम्ही माझं ऐकलं नाहीत. यावरती मग मात्र रजनी म्हणते, कोण आहात तुम्ही? यावरती गायत्री सांगते, आज तुम्ही आमच्या घरी आला होतात ना, तीच मी. यावरती रजनी म्हणते, अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः प्रभू असून मला या सगळ्यामध्ये सावध करण्यासाठी फोन केला होतात का? यावरती मानसी सांगते, इकडे आता गायत्री सांगते, हो, म्हणजे या सगळ्यामध्ये मी जरी प्रभू असले ना तरीसुद्धा मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तेजस आणि आता इकडे मानसीचं काय चाललंय. त्यासाठी मी तुम्हाला फोन करून हे सांगण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला जर का तुमच्या अपमानाचा बदला घ्यायचा असेल ना तर मी तुमची मदत करू शकते. म्हणजे जो काही अपमान तुमचा इकडे झालेला आहे त्या अपमानाचा जर तुम्हाला बदला हवा असेल तर मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे या अपमानाचा बदला घेण्यासाठी. त्यावरती मग मात्र इकडे आता रजनी सांगायला लागते, रजनी काही बोलणार तितक्यात रजनीचं लक्ष जातं तर इकडे रणजित खूप चिडलेला असतो. चिडलेला रणजित हातामध्ये पेपर घेऊन तो आता जाळून टाकत असतो आणि तो पेपर जाताना रजनी त्याला पाहते. रजनी पाहते आणि काय चाललंय तुझं हे सगळं असं म्हणत त्याला अडवण्याचा प्रयत्न करते. तो म्हणतो, नाही, तेजसने माझा खूप मोठा विश्वासघात केलेला आहे, तेजसने मला फसवलंय असं म्हणत तो पेपर जाळून टाकत असतो. त्यावेळेला रजनी म्हणते, काय झालंय? यावरती इकडे आता रजनी रज रणजित सांगायला लागतो, नाही, तेजसने माझ्याशी मैत्रीचं नाटक केलं, मैत्रीचं नाटक करत या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केला, मी त्याला सोडणार नाहीये, त्याला बिलकुल सोडणार नाही असं म्हणत रणजित चिडलेला असतो.
आणि तो या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी मी तेजसला माफ करणार नाही असं म्हणत असतो. त्यावरती मात्र आता इकडे रजनी त्याला सांगत असते, हे बघ तू नको स्वतःला त्रास करून घेऊस. यावरती तो म्हणतो नाही, मी त्याला सोडणार नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा मी त्याला सोडणार नाही असं म्हणत तो तो पेपर जाळतो. रजनी हादरते. तोपर्यंत दोघंजण इकडे आता मानसी आणि तेजस बाहेर आलेले असतात. दोघंही जण बाहेर येतात. त्यावेळेला तेजस म्हणत असतो, हे बघा मी हा असा फाटका आहे, या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्यासोबत अंगणामध्ये नाही राहू शकत. त्यावरती मानसी आपल्या मतावरती ठाम असते. तितक्यात तिथे सूरज येतो. सूरज आल्यावरती इकडे आता तेजस म्हणतो, काय झालं, घरामधलं सगळं कसं आहे? यावरती तो सांगायला लागतो, तुझं काय रे, या घरामध्ये जे काही चाललंय ते आमचं आम्ही बघून घेऊ, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. कारण कसं आहे ना, तुला या घरातलं काहीही पडलेलं नाहीये. आम्हाला काय वाटतं, घरच्या लोकांना काय वाटतं याच्याशी तुला काही देणं घेणं नाहीये. तू या सगळ्यामध्ये आमच्याशी काहीही वाद घालू नकोस, कारण तुझ्यामुळे आज तुझ्यामुळे आमच्या घराची ही अवस्था झाली. म्हणजे गायत्री वहिनींना जर का या सगळ्यामध्ये कोण समजवू शकत होतं किंवा कोण विरोध करू शकत होतं, आम्ही तुझ्याकडे आशेने पाहत होतो, पण तू काय केलंस, तू या सगळ्यामध्ये यांच्यासोबत लग्न केलंस. यावरती मानसी म्हणते, ऐका ना, मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. पण सूरज काही ऐकायला तयार नसतो. सूरज तिकडून निघून जातो आणि हे बघा, हा आमच्या भावाभावांचा वाद आहे, याच्यामध्ये तुम्ही नाही पडलात तरच बरं होईल असं म्हणत तो तिला तिकडून जायला सांगतो. यावरती मानसी म्हणते, हे बघा, हा तुमच्या भावाभावांचा वाद असला तरी हा वाद माझ्यामुळे झालाय की नाही? हा वाद जर का माझ्यामुळे झाला असेल तर या वादाला मलाच वाचा फोडली पाहिजे असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण काही सूरज ऐकायला तयार नसतो आणि तुमच्यामुळे गायत्री वहिनी आमच्या सगळ्यांवरती चिडलेली आहे असं म्हणत सूरज तिकडून निघून जातो. सूरज ज्या वेळेला निघून जातो त्यावेळेला इकडे आता तेजस म्हणतो, आत्तापर्यंत मी इथे एकटा होतो, पण मी एकटा असताना या सगळ्यामध्ये मला एक गोष्ट खात्रीची होती की बाकी हे घरचे माझ्या घरातले मेंबर माझे आहेत, हे माझ्यावरती प्रेम करतात. पण आज आज खऱ्या अर्थाने मी एकटा झालेलो आहे, कारण माझ्या घरातले मेंबर न माझ्यावरती प्रेमच करत नाहीत हे मला आत्ता कळलंय, ते आत्ता माझ्या विरोधात आहेत असं म्हणत इकडे आता तेजस या सगळ्यामध्ये मानसीला सांगत असतो. मानसी स्वतःला दोष देत असते. त्यावरती तेजस म्हणतो, तुमचा काही दोष नाहीये, यात सगळा दोष हा परिस्थितीचा आहे असं म्हणत तो आता मानसीला परिस्थिती समजावून सांगत असताना इकडे घरामध्ये छाया आणि आता विनोद जेवणाचं ताट घेऊन बडवायला लागतात. ताट बडवता बडवता सगळे आता प्रभू कुटुंबीय बाहेर येतात. त्यावरती इकडे आता गायत्री म्हणते, काय झालं, सगळ्या प्रभूंनी एकाच वेळेला उपवास करायचं ठरवलंय का, चला जेवायला घ्या. दिनेश म्हणतो, खरं सांगू तर मला अजिबात भूक नाहीये. यावरती मानसी म्हणते, अच्छा, म्हणजे तो तुमचा दिवट्या भाऊ आहे, तो तिकडे कारस्थानं करणार, तो तिकडे तुम्हाला सगळ्यांना या ह्याच्यामध्ये अडकवणार आणि तुम्ही काय करणार, तुम्ही या सगळ्यामध्ये त्याच्या बोलण्याला भुलणार, तो काय बोलतोय त्याच्यामध्ये अडकणार आणि पुन्हा एकदा घरात त्रास करून घेणार काय ग आभा, तुझा भाऊ हा नालायक निघाला, त्याचं खापर त्याच्या माथी फोडायचं सोडून तू का त्रास करून घेतेस, असं म्हणत इकडे आता मनाला जे येईल ते गायत्री बोलत असते आणि कुणीही उपाशी राहणार नाहीये, सगळेजण जेवून घेणार आहेत असं म्हणत ती आता सगळ्यांना दटावते. त्यावरती मग मात्र दिनेश म्हणायला लागतो, नको, या सगळ्यामध्ये जेवणाची पार इच्छा मरून गेलेली आहे, पण ऐकायला तयारच नसते गायत्री आणि ती म्हणते कुणीही काहीही करायचं नाहीये, सगळ्यांनी जेवून घ्यायचं. तोपर्यंत संपदा जेवण घेऊन तेजसकडे येते आणि तेजसराव तुम्ही जेवून घ्या बरं असं तेजसला म्हणायला लागते. त्यावरती तेजस म्हणतो, आई नको, खरंच माझी इच्छा नाहीये, तुम्ही यांना जेवायला द्या असं म्हणत तो आता मानसीला जेवणासाठी सांगत असतो. तर मानसी सांगायला लागते, जर का आई हे जेवणार नसतील तर मी सुद्धा जेवणार नाहीये. आता असं म्हटल्यावरती आता इकडे तेजस म्हणतो, बघितलं किती हट्टीपणा त्या करतात ते. यावरती संपदा म्हणते, हे बघा आता ती तुमची बायको आहे ना, तुम्ही जर का जेवला नाहीत तर ती सुद्धा जेवणार नाही, ही गोष्ट तुम्हाला कळायला पाहिजे. तेजस म्हणतो, असा हट्टीपणा करू नका. यावरती मानसी म्हणते, मी हट्टीपणा करत नाहीये, हट्टीपणा तर तुम्ही करताय ना, असं म्हणत मानसी या सगळ्यामध्ये तेजसला समजवण्याचा प्रयत्न करते. तेजस हट्टाला पेटतो. मानसी म्हणते, जर तुम्ही जेवला नाही तर मी पण जेवणार नाही. आता मानसीसाठी तेजसला जेवणं भाग पडतं. इकडे संपदा सांगत असते, हे बघा मला खात्री आहे की माझ्या मुलीसाठी तुमच्यापेक्षा योग्य जोडीदार कुणी असूच शकत नाही आणि तिच्या वडिलांनी काहीतरी विचार करूनच तुम्हाला तिचा जोडीदार निवडला असेल ना, मग तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला गिल्ट देऊ नका असं म्हणत संपदा समजवत असते. तोपर्यंत इकडे आता गायत्री सांगत असते, हे बघा त्या तेजसचा विचार सोडून द्या, तुम्ही सगळ्यांनी जेवून घ्या. आभा कसं आहे ना, तो तुझा भाऊ नालायक निघाला म्हणून तुला उपाशी राहण्याची काही गरज नाहीये असं म्हणत ती मुद्दाम घरच्यांना त्रास देत असते. आणि आता याच त्रासाचा परिणाम उलटा होतो, ते म्हणजे तात्यासाहेब स्वतःला शिक्षा करून घेण्यासाठी छडी घेऊन स्वतःला मारायला लागतात. सगळेजण खूप अस्वस्थ असतात आणि त्याच वेळेला इकडे आता तात्यासाहेब स्वतःला शिक्षा करून घेतात. तोपर्यंत गायत्री बाहेर येते आणि ती तेजसला म्हणते, काय माहिती का घरात काय प्रकार चाललाय ते, स्वतः दिनकर प्रभू यांचे नातू आता इकडे उभे आहेत आणि आता त्यांचे नातू आणि त्यांचे वडील इकडे पडलेले आहेत, ते स्वतःला शिक्षा करून घेते आहेत, स्वतःला ते सेल्फ टॉर्चर करत आहेत आणि हे फक्त दिवट्या तेजस प्रभूमुळे झालंय. आणि जर का त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर तेजस चिडतो आणि वहिनी यावरती आता इकडे गायत्री म्हणते, आवाज माझ्यावरती वाढवायचा नाहीये असं म्हणत दोघांची चांगलेच भांडणं झुंबतात. या सगळ्यामध्ये मानसी स्वतःला दोष देते. आता या दोघांचा संसार कसा फुलणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.